अकोला जिल्ह्यातील दुधलम येथे आगळा वेगळा स्वच्छता अभियान सोहळा संपन्न झालाय. त्यानिमित्ताने राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज माहूरगड यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता अभियान व वृक्षारोपण कीर्तन सोहळा दुधलम येथे मोठ्या थाटात संपन्न झालाय. आनंद दत्तधाम आश्रम श्री क्षेत्र माहूर यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजतापासून संपूर्ण गावामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भजनी मंडळाच्या भजनासह गावातून शोभायात्रा व संपूर्ण गाव स्वच्छता अभियान राबवत गावाला प्रदक्षिणा घालून महिला आणि गावातील सर्व नागरिक यांनी हातात खराटा घेऊन संपूर्ण गावाला भजनाद्वारे एकतेचा संदेश देऊन स्वच्छता अभियान राबवले. साईनाथ महाराजांच्या हस्ते अकरा वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आलाय. त्यानंतर महाराजांचे संबोधन आणि ग्रामसफाईच्या माध्यमातून गावाला एकतेचा संदेश देऊन दुधलम या गावाने आदर्श निर्माण केलाय. M C N news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर, अकोला.
चालत असताना प्रमुख रस्त्यानं आज या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध भगवान यांच्या नियोजित पुतळ्याच्या जागी आपण आलो. या परिसराची आपण स्वच्छता झाली. खरोखरच या प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये जात असताना, प्रत्येक गावामध्ये गल्लीमध्ये जात असताना मी दलित वस्तीमध्ये जातो. दलित वस्तीमध्ये सुद्धा अध्यात्माची फार मोठ्या प्रमाणात गरज आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे बौद्ध धर्म स्वीकारला याच्या पाठीमागे कारण या हिंदू धर्मातल्या कर्मकांड हे चालीरीती ज्या जसं आता या देशामध्ये काही महाराज लोक फिरत आहेत, संत महात्मे फिरत आहेत, मात्र ते संत महात्मे आपल्या सर्वांना एक प्रबोधन करतात. एक लोटा जल सब समोसे का हाल. आता एका महाराजांचं म्हणणं चालू आहे आणि प्रत्येक समाज ऐकत आहे. त्यांचं एकच सांगणं आहे की एक लोटा जल जर तुम्ही त्या महादेवाच्या पिंडीवर टाकलं की तुमचं लेकरू पास होऊन जाते. तर ते लेकरू काय करायला बघाले आईला, आई तीन वाजतापासून उठून महादेवाच्या पिंडीकडे चालली आणि एक लोटा जल घेऊन चालली. आणि एका दिवशी लेकरू उठलं आणि उठून पाहते तर काय, मम्मी तीन वाजता तू स्नान करतोस, कुठं चाललीस? काय मी महादेवाच्या दर्शनाला चाललो. आणि एक लोटा जल महाराजांना सांगितलं, ते टाकल्यानंतर बेटा तुला तू पास होणार आहेस, तू चांगल्या पद्धतीचे मार्क घेणार आहेस, तू चांगल्या प्रकारचे गुण घेणार आहेस.
मग ते लेकरू काय केलं, दुसऱ्या दिवशीपासून माझी आई जर माझी माझ्यासाठी तीन वाजता उठून जर मेहनत करत असेल तर आता मला अभ्यास करायची गरज नाही. त्या दिवशीपासून लेकरू ते पुस्तक घेणं वाचणं बंद करून टाकलं. मग मला सांगा, या देशामधल्या सगळ्या संस्था बंद होतील. अशा या कर्मकांडाच्या माध्यमातून देश पाचशे वर्ष मागे येईल. आणि याच वाईट चालीरीतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कंटाळून गेले आणि त्यांनी हा बौद्ध धर्म स्वीकारला. आपण कोणाला देव मानाल याचं काही सांगता येत नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या डोक्यातून पहिल्या प्रथम कर्मकांड काढून टाका. बौद्ध आणि धम्मग्रंथ एक चांगल्या पद्धतीनं माझ्याकडे आहे आणि ते मी वाचन करत असतो कधी पण, एवढं काही जास्त करत नाही, मात्र थोडं बहुत मी त्याचं वाचन करतो, एवढा अभ्यासक नाही. मात्र बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचं जे महत्व पटवून दिलं, आज आपल्याला देशाला घडवायचं असेल, देशाला खूप मोठं करायचं असेल तर आपल्याला प्रत्येकाला शिक्षणाची नितांत गरज आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, घेतल्यानंतर गुरगुरल्याशिवाय राहत नाही. त्यांनी जातीवाद समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न केला. दत्तात्रय प्रभूंनी सुद्धा जातीवाद नाही अशा प्रकारचं सांगितलं. जीवावर सात आवरण आहे. पहिला आवरण आहे देहाचं आहे, जीवावर हे देह बंधन आहे. याच्यानंतर दैवताचं बंधन आहे. ब्रह्मा आहे, विष्णू आहे, महादेव आहे, गणपती आहे, अनेक देवी दैवत आहेत, याचं बंधन आहे. तिसरं आवरण आहे चार वर्णाचं, ब्राह्मण, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मण कोण? ब्राह्मण मुखामधून जो बोलतो तो ब्राह्मण, ज्याचं मुख चांगला आहे, जो बोलतो सुंदर तो ब्राह्मण. क्षत्रिय म्हणजे त्याचे भाऊ आहेत, वैश्य म्हणजे त्याचं पोट, शूद्र म्हणजे त्याचे पाय आहे. शूद्र कोणाला म्हणा? जो दारू पितो, मांस भक्षण करतो, परस्त्री गमन करतो, वेशाची भोग भोगतो, बेड्या ओढतो, गांजा ओढतो, पत्ते पत्ते खेळतो, आणि जरी तो चांगल्या कुळामध्ये जरी जन्माला आला तो शूद्र आहे. हे शूद्राची व्याख्या आहे, हे दत्तात्रय प्रभूंनी केलेली व्याख्या आहे. आपण शूद्र म्हणलं की बौद्ध समाज आणि पातक समाज, अशा अनेक समाजाला आपण शूद्र मानतो, मानतो तो समाज शूद्र आहे, हे लक्षात आलं. म्हणून तुम्हाला सर्वांना मला कळकळीने सांगायचं आहे की आपल्याला खूप मोठं व्हायचं असेल तर हे चार वर्ण, चार आश्रम, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम, हे सगळे आश्रम हे सुद्धा एक बंधन आहे, देहा जीवावर आलेले बंधन आहे. जातीयतेचं बंधन आहे, अष्टपाशाचं बंधन आहे. जातीयता हे बंधन होय. फक्त दोनच जाती आहेत. फक्त अगोदर तुम्ही माणसं म्हणा, माणूस म्हणा. माणूस केव्हा बनतो? जो क्षणाक्षणाला विचार करतो तो माणूस बनतो. म्हणून आपल्या सर्व समाज बांधवांना अजूनही मला महत्वाचं एक तुम्हाला सांगायचं आहे, शिवनेरी टू रायगड या ठिकाणी आपली पदयात्रा आहे उद्या गुढीपाडव्याच्या महापर्वावर. शिवनेरीपासून मी जे निघालो स्वच्छता अभियान करत शिवाजी महाराजांकडे गेल्यानंतर मला बरेच लोक म्हणले, महाराज इकडे कसं काय तुम्ही दिंडी काढा, बालाजीला काढा, शिर्डीला काढा, गजानन महाराजाकडे काढा, तुम्ही दिंडी इकडे काढत नाही, इकडे का काढता? या देशाला राम कळाला, या देशाला कृष्ण कळाला, बालाजी कळाला, विठ्ठल कळाला, अनेक देवी देवता कळाले, बालाजी कळाला, गजानन महाराज समजले, मात्र या देशाला छत्रपती शिवाजी महाराज नाही कळाले. हे देव महत्वाचा दाखवायचा आहे. याच्यासाठी मी पदयात्रा करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? हे गुरुभक्त होते, गुरु नामस्मरण करणारे होते आणि त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून या देशाला या शत्रूपासून बाजूला करून एक स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला आणि ते आजही आपल्याला सर्व देशाला मान्य करावं लागणार. आणि ते फिरत असताना नऊ तारखेपासून ते चौदा तारखेला अचानक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि पंधरा तारखेला रायगड किल्ल्यावर आहे, चौदा तारखेला चौदा तळ्यावर, ज्या ऐतिहासिक चौदा तळ्यावर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सत्याग्रह केला, या ऐतिहासिक ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन स्वच्छता करणे, कीर्तन करणे आणि लोकांना जेवू घालण्याचा कार्यक्रम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही चौदा तळ्यावर आध्यात्मिक महाराज जो परमेश्वराला मानणारा, जो नास्तिक विचार ज्याच्याकडे नाही असा जो महाराज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असेल तर आपण सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी यावं आणि आपण सुद्धा येऊन त्या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. आणि काल परवा मला सरपंचांनी सांगितलं, आता महाराज खूप मोठा कार्यक्रम झाला, बंदेजी आले आणि या गावाला शांतीचा संदेश दिले, गाव तुलबत केले, संपूर्ण लोकांना जेवायला होतं. ज्या दिवशी असा भेदभाव नाहीसा होईल त्या
आज दुधलम गावामध्ये दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे संत येती घरा तोती समजावा दिवाळी दसरा याप्रमाणे संप्रदायिक मंडळ, दत्त मंडळ, गावातील ग्रामपंचायतीच्या सौजन्य, गावकऱ्याच्या सौजन्याने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये सगळ्यांचा सहभाग होता आणि उत्सुकपणे त्याने आपल्या पहिल्या दिवशी गावातील नाल्या साफ केल्या, त्याच्यानंतर आज रस्ते साफ केले, पूर्ण गाव स्वच्छ केलं आणि सर्व मिळून वर्गणी करून एक भंडारा करायचा. भंडारा काय करायचा बुवा या निमित्ताने समजलं गावात यावर्षी आपल्याला पुरणपोळीच करायची आहे आणि पुरणपोळी करायसाठी सगळ्या महिला एकत्र आल्या आणि महिला एकत्र आल्यानंतर त्यांनी पूर्ण कोण पूर्ण वाट कोण हे कर या पद्धतीनं पूर्ण पुरणाच्या पोळ्याचा त्याने साथ केला. आणि स्वच्छता करताना जशाप्रमाणे म्हणतात दिवाळी दसराला जसे संत येतात घरी तसे समजावा दिवाळी दसरा, असे आमच्या इथं साईनाथ महाराज आले, त्यांनी पूर्ण गावामध्ये आमचं गाव स्वच्छ करून दिलं आणि मनातले धनातले विचार वेगळे करून दिले. काय आहे जाती धर्माचा भूगोल अभ्यास करून त्यांनी त्यांच्या धर्माच्या विषयी सांगितलं. बौद्ध धर्म आणि दोन धर्माचे लोक इथं राहतात, पण त्यांनी गोणी गोविंदाने कसे राहावे याच्याबद्दल पण त्यांनी सांगितलेलं आहे. आणि बाबासाहेबाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आणि स्वच्छतेचं महत्त्व काय आहे या निमित्ताने त्यांनी सांगून आपल्या घराची स्वच्छता कशी ठेवता येईल, गावची स्वच्छता कशी ठेवता येईल याप्रमाणे त्यांनी सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
उद्धवराव महल्ले. आमच्या इथं श्री लाडगिरी महाराज यांचा अ, कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्यांनी सर्व गावातील अ, स्वच्छता अभियान, सर्व गाव गावा मंडळी मिळून सर्वांनी स्वच्छता अभियान हा कार्यक्रम राबवण्यात आला आणि सर्व आमच्या गावातील मंडळी, वरिष्ठ मंडळी आहे, त्यांना खूप सहभाग केला, तरी मी त्यांचे खूप आभारी आहे.